छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. भोकरदन तालुक्यातील धावडा येथील हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत श्री रावसाहेब दानवे पाटील प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा धावडा आणि रावसाहेब दानवे पाटील प्राथमिक शाळा धावडा तसेच श्री शिवाजी माध्यमिक विद्यालय धावडा, तालुका भोकरदन यांच्या संयुक्तपणे धावडा येथे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी तिरंगा रॅलीचं आयोजन करून या रॅलीमध्ये ढोल, झांज, ताशाच्या गजरामध्ये तिरंगा रथ, लेझिम पथक, भारतमातेच्या वेशभूषा, देशभक्ती घोषवाक्य, दर्शनी फलक आणि जयघोष आदींनी संपूर्ण धावडा नगरी दुमदुमून गेली. या रॅलीमुळे संपूर्ण गावाला फेरी मारत असताना गावकऱ्यांनी हात उंचावून अभिवादन केलं, तसेच मोबाईलमध्ये चित्रीकरण केलं. यामुळे मुलांचा आनंद द्विगुणित झालाय. रॅलीमध्ये तेराशे साठ विद्यार्थी सहभागी होऊन जवळपास रॅलीची लांबी ही दीड किलोमीटर होती. या रॅलीसाठी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक श्री कौतिक खडके सर, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक रामेश्वर सुरडकर, प्राथमिक माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक सुनील डोंगरे, उच्च माध्यमिक विभागाचे किरण सपकाळ, दत्ता ढाकणे, मधुकर निकाळजे, देविदास काकडे, गजानन कड, बाळकृष्ण तबडे, नवनाथ इंगळे, राहुल पवार, महादेव तुरमुडे, इम्रान पठाण, भानुदास खडके, रतन बोरसे, मनीष बोडके, गजानन तबडे, विकास उगले, प्रदीप शिरसाट, प्रवीण भालके, प्रदीप चव्हाण, संतोष गाडेकर, विशाल भागवत, मंगला पालकर, कुशीवर्ता काकडे, संगीता लांडगे, शुभांगी सपकाळ, रुक्मिणी बोराडे, अश्विनी बोराडे आणि शाळेतील सर्व चालक मंडळी तसेच शिक्षकेतर कर्मचारी आदींनी रॅलीमध्ये सहभाग घेतला. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.